राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कोणकोणत्या चारा पिकावर आपण टू फोर डी तणनाशकचा वापर करू शकतो, जेणेकरून आपल्या चाऱ्यातील तणकट हे नष्ट होईल आणि आपला चारा झपाट्याने वाढ होईल व आपल्याला चारा कापणी करताना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही व आपण योग्य औषधीचा वापर करू. तर मित्रांनो, हे बघा, चारा पिकामध्ये आता आपण ज्वारीसारख्या पिकावर टू फोर डीचा वापर करू शकतो. मात्र दुद्धलवर्गीय पिकावर आपण त्याचा वापर करू नये, जसं की उडीद, मूग, हे काही काही चवळी या चाऱ्याचा प्रकार आहे. याच्यामध्ये या चाऱ्यावर आपण हे फवारायचं नाही. तर हे आपण मकावर फवारू शकतो, ज्वारीवर फवारू शकतो, मगा सीटवर फवारू शकतो आणि फोर जी फाय जी नेपियरवर सुद्धा फवारू शकतो, टाळक्यावर सुद्धा फवारू शकतो. आणि ज्यावेळेस तुम्ही हे फवारणी करता की नाही, ज्या कृषी केंद्रातून तुम्ही औषध आणता त्यावेळेस त्या ना त्या तुमच्या पिकाबद्दल माहिती सांगा आणि त्यांना ते केव्हा फवारायचं, त्याचं प्रमाण व पद्धत सर्व तुम्ही माहिती करूनच सविस्तर माहिती घ्या आणि नंतर फवारणी करा. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब. भेटूया पुन्हा.